शासकीय कर्मचाऱ्याच्या फेब्रुवारी महिन्यातील वेतनामध्ये त्यांना तीन प्रकारचे लाभ होऊ शकतात. हे कोणकोणते लाभ आहेत हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा, या ठिकाणी पहिला जो लाभ आहे तो आहे निवृत्तीचे वय. तर राज्य कर्मचाऱ्याचे निवृत्तीचे वय हे केंद्र सरकार व इतर 25 घटक राज्य तसेच राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी व अखिल भारतीय सेवेतील अधिकारी प्रमाणे 60 वर्ष करण्याची मागणीची दखल घेण्यात आलेली असून माननीय सचिवांकडून सदर मागणीवर मंत्रिमंडळाच्या मंजुरीसाठी शिफारस करण्यात आलेली आहे. 2, वाढीव DA. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% वाढीव महागाई भत्ता अनुज्ञेय करणे अद्याप प्रलंबित आहे. महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव देखील तयार असून माननीय मुख्यमंत्री यांच्या मंजुरीसाठी पाठविण्यात आलेला असल्याची माहिती समोर आली आहे. 3 नंबर जो आहे तो आहे घरभाडे भत्ता. तर बघा, 7व्या वेतन आयोगातील तरतुदीनुसार महागाईचे दर हे 50% अधिक होईल, त्यावेळी घरभाडे भत्तामध्ये देखील वाढ अपेक्षित आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 पासून 3% DA वाढ होणार असून त्यामुळे एकूण महागाई भत्त्याचे दर हे 53% म्हणजेच 50% पेक्षा अधिक होणार आहे, ज्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सुधारित घरभाडे भत्ता लागू करण्यात येणार आहेत.